नमस्कार बहिणींनो, स्वागत आहे आपलं information Adda twenty four by seven या यूट्यूब चॅनलवर. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत महत्त्वपूर्ण अपडेट आली आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आपल्या लाडक्या बहिणींना तीन गॅस सिलेंडर हे मोफत दिले जाणार आहेत. आता या गॅस सिलेंडरमध्ये तुम्हाला अगोदर पैसे भरावे लागणार आहेत आणि त्यानंतर जी काही सबसिडी आहे, जे काही पैसे आहेत ते तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये जर तुमच्याकडे उज्ज्वला गॅस असेल तर तुम्हाला आठशे तीस रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत आणि तुम्ही जर लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी असाल, तुमच्याकडे उज्ज्वला गॅस नसेल तर तुम्हाला पाचशे तीस रुपये हे मिळणार आहेत. आता यामध्ये महत्त्वपूर्ण जो निर्णय आहे तो करण्यात आलेला आहे. अगोदरच्या जी आर मध्ये एक महत्त्वपूर्ण पॉइंट होता, तो म्हणजे सदर योजनेचा लाभ मिळण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे असं सांगण्यात आलेलं होतं. परंतु आता नवीन जी आर जो आहे तो काढण्यात आलेला आहे आणि या जी आर मध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की तुमच्या घरातील कोणत्याही व्यक्तीच्या नावावर गॅस असेल तर तुम्ही तो महिलांच्या नावाने ट्रान्सफर केला म्हणजेच हस्तांतरण केला तर तुम्हाला सुद्धा या योजनेचे पैसे मिळणार आहेत. हा महत्त्वपूर्ण बदल जो आहे तो या योजनेअंतर्गत करण्यात आलेला आहे. नक्की काय बदललंय ते नीट पुन्हा एकदा ऐका. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. यामध्ये तुम्हाला अगोदर पैसे भरायचे आहेत, त्यानंतर तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे वर्ग करण्यात येणार आहेत. परंतु अगोदरच्या जी आर मध्ये कसं होतं की जी गॅस जोडणी आहे ती महिलांच्या नावाने असणं गरजेचं होतं, परंतु आता नवीन जी आर आलाय ज्यामध्ये घरातील कोणाच्याही नावाने जर गॅस कनेक्शन असेल तर तो महिलांच्या नावाने ट्रान्सफर करायचा, म्हणजेच त्या महिलेला लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ सुद्धा मिळेल आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत जे काही आठशे तीस रुपये किंवा पाचशे रुपये हे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत गॅस सिलेंडरचे सुद्धा मिळतील. आता तुम्ही म्हणाल की ही जी गॅस जोडणी आहे ती महिलांच्या नावे कशी करायची, तर तुम्हाला त्या ठिकाणी या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला एक फॉर्म भरून द्यावा लागेल आणि हा जो फॉर्म आहे तुम्हाला तुमच्या घरगुती गॅस कंपनीचे जे डीलर आहे त्यांच्या शॉपवरती जायचं आहे किंवा त्यांना भेटायचं आहे आणि जी आपली घरची गॅस जोडणी आहे ती महिलांच्या नावाने करून घ्या, तर तुम्हाला हा जो काही लाभ आहे आठशे तीस रुपये किंवा पाचशे रुपये तो मिळणार आहे. महिलांच्या नावाने तुम्ही आता ट्रान्सफर करू शकता आणि महिलांना देखील या योजनेचा लाभ घेता येईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आपल्या बहिणींपर्यंत, मित्रांपर्यंत ही माहिती नक्की शेअर करा आणि तुम्हाला जर अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांसंदर्भात, रिक्रुटमेंट संदर्भात माहिती घ्यायची असेल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.